नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजना जर याचा तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्हाला ॲपमध्ये तुमचा भरलेला फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, तर यामध्ये तुम्हाला जो तुमचा हप्ता आहे कोणत्या बँकेत पडणार आहे, यामध्ये तुमचा फॉर्म पेंडिंग का दाखवत आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये पाहू शकता, तुम्ही जर ऑनलाईन नारी दूत नारी शक्ती दूत या ॲपद्वारे जर तुम्ही माझी बहीण लाडकी योजनेचा अर्ज केला असेल तर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्यावर तुम्हाला टॅप करून खाली तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये ब्रॅकेटमध्ये तुमचा अर्ज पेंडिंग दाखवत आहे. तर हा पेंडिंग का दाखवत आहे? तुमचा अर्ज हा सबमिट झालेला आहे. तुमचा अर्ज हा सबमिट झाल्यानंतर तुम तुम्हाला एक जो जिल्हा कलेक्टर ऑफिसकडे जातो तिथे तुमचा अर्ज पाहणी करून त्यामध्ये काही त्रुटी असतील तर तुमच्या असतील तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल, नसतील तर तुमचा हा फॉर्म पुढे म्हणजेच ऑनलाईन अप्रूव्ह केला जाईल. तर यासाठी तुम्हाला जो तेराशे म्हणजेच तीन हजारचा जो तेराशे रुपये पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे ते कसे पाहायचे तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा जो बँकेचा म्हण म्हणजेच म माझी बहीण लाडकी योजनेचा जो पंधराशे रुपयाचा जो पहिला हप्ता आहे तो कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला गुगलवर येऊन U I D A I हे सर्च करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला यामध्ये सर्वात प्रथम इंग्लिश आणि खाली तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट आधार या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार सर्व्हिसेस या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली आधार लिंकिंग स्टेटस या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार लिंकिंग स्टेटस या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी हा एक ऑप्शन येईल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा जो आधार कार्डचा बारा अंकी नंबर असतो तो बारा अंकी नंबर यामध्ये टाकायचा आहे. तुमचा बारा अंकी नंबर टाकत असताना तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी यामध्ये सर्वात प्रथम हा कॅप्चा कोड टाकून तुम्हाला टाकायचा आहे. तुम्हाला खाली log in with O T P या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
Log in with O T P या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधार कार्डवर एक म्हणजेच तुमच्या मोबाईल नंबर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी यामध्ये तुम्हाला फिलअप करायचा आहे. लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता तुमचे आधार कार्ड यामध्ये दाखवलं जाईल. नंतर तुम्हाला खाली document update, download Aadhaar card, नंतर जनरेट बँक सीडिंग स्टेटस हा जो पाचवा ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये आता सर्वात प्रथम पाहू शकता तुमचे congratulation your Aadhaar bank mapping has been done. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि बँक नेम यामध्ये तुमच्या बँक सीडिंग स्टेटस जर ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला तुमचा माझी लाडकी बहीण योजनेचा यामध्ये तुम्हाला जी बँक यामध्ये दिसत आहे त्याचमध्ये तुम्हाला तुमचा जो हप्ता आहे तो यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे माझी बहीण लाडकी योजनेचे अकाउंटचे पैसे कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत आणि तुमचा फॉर्म पेंडिंग का दाखवत आहे अशा प्रकारे तुम्हाला माहीत करायचे होते. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.